तर नैवेद्य तयार आहे इथे.
रामो राजमणि सदा विजयते रामं जपे सर्वदे.
नमस्कार मंडळी, सुप्रभात. होम मेकर विदू ब्लॉग या माझ्या चॅनलमध्ये मी Vidula आपले मनपूर्वक स्वागत करते आहे. तर आजचा दिवस आहे सगळ्यांसाठीच खास. आज अयोध्येमध्ये रामलल्लाची प्राणप्रतिष्ठा असणार आहे. तर आज थोडीशी मी डल आहे, पूर्णपणे अजून बरं वाटत नाही आहे, <coughs> सर्दी खोकला थोडा आहेच, पण तरीसुद्धा आजचा दिवसाला पण मी काल थोडासा वेळ आराम केला, औषध वगैरे घेतलं, त्यामुळे आत्ता मी आज तुमच्यासमोर उभी आहे. आजचा व्हिडिओ असणार आहे खूप खास, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. हो, आणि अजून जर तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब नसेल केलं ना तर नक्की सबस्क्राईब करा, कारण ते फुकट आहे. तर आता तुम्ही बघताच आहे ऋषिकेश एकदम जोशमध्ये एकदम तयार झालेला आहे. शाळेला दोघांना सुट्टी आहे आणि काल प्रज्ञाशोधची परीक्षा झालेली आहे, त्यामुळे टेन्शनसुद्धा कमी झालेलं आहे. द्यायचं दादाला द्यायचे. तर आता हे ऋषिकेशला खरं द्यायचं होतं मला इथे दरवाजाला लावण्यासाठी. तर अशी एक माळ रेवा घेऊन पळून गेली आतमध्ये. एवढा हे असं मध्ये लाव, असं मध्ये लाव, हे फक्त असं सोडायचं ते बेटा. इकडे इकडे लाव. सोसायटीमध्ये पण सकाळपासून खूप गाणी सुरू आहेत. हळू तर बेटा, हळू तर. हे मध्ये तसं नको, मध्ये लावून टाक, मध्ये लाव खाली. म्हण ना, म्हण ना. नाही म्हणत, कॅमेरा समोर नाही म्हणत.
मम्मी बाहेर चाललंय.
बाहेर लावले, बाहेर लावले गाणं.
हा
हा, तर ऋषिकेशला आज पप्पांनी असं शर्ट, कुर्त्यासारखं शर्ट आणलेलं आहे आणि त्यांच्यासाठी पण त्यांनी घेतलेलं आहे. तर त्यांच्या ऑफिसमध्ये हे सेल करण्यासाठी एक मुलगा आला होता. तर खूप छान आहे बघा एकदम. आणि इथे सगळीकडे जय shreeram असं लिहिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर आज त्यांना ऑफिसमध्ये सुट्टी तर नाही आहे.
मी चालते मम्मीकडे, एक काम करते, मी चालते मम्मीकडे जाते.
हा बेट, हां, नको नको, त्या गेल्यात बाहेर. तर आमचं तिघांचं आवरून झालेलं आहे आणि आम्ही चाललेलो आहोत ram मंदिरामध्ये सकाळी सकाळी आज. आणि यांना आज सुट्टी तर नाही आहे, पण यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा खूप चांगली सजावट वगैरे होणार आहे. त्यांना ऑफिसमध्येच लंच असणार आहे. तर चला आता पटकन आम्ही जाऊन येतो आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. तर आत्ताच आम्ही जाऊन आलो ram मंदिरामध्ये आणि गर्दी तर होती बऱ्यापैकी. दमलोय आता भरपूर, कारण रेवा पण मध्ये ना मधला वेळ चालत नव्हती, तर साडीवर तिला उचलून घेणं ना मला खरंच खूप डिफिकल्ट झालं. त्यामुळे तिकडे मी काही शूटिंग करत बसले नाही, पण खरंच खूप प्रसन्न वाटतंय तिकडे दर्शन घेऊन. पटकन नैवेद्य बनवायला सुरुवात करते. है ना बेटा, छान वाटलं ना आपल्याला, है ना, मजा आली ना?
ऋषी कसं वाटलं?
मस्त.
हां चला, तर आत्ताच मी चेंज करून आलेले आहे. तर पटकन चला म्हटलं स्वयंपाकाची तयारी करूया. तर आता आज सगळं नैवेद्याचं करायचं आहे. शेगडी बघा आधी धुवून घेतलेली आहे आणि याला आधी हळद कुंकू लावते. त्यानंतर इथे मी तांदूळ धुवून ठेवलेले आहेत आणि इथे सारासाठी टोमॅटो धुवून घेतलेले आहेत स्वच्छ आणि पाणी घालून ठेवलेले आहे. मीठ घालते भातामध्ये. टोमॅटो तर शक्यतो मी विचार केला केशरी रंगाचं जे काही असेल असे अन्नपदार्थ बनवावे, त्यामुळे गाजराची कोशिंबीर बनवणार आहे, बासुंदीसुद्धा बनवणार आहे आणि भात, सार, पोळी हा सगळा स्वयंपाक जो असणार आहे त्यामध्ये कांदा लसूण अजिबात असणार नाही आहे. जरी नैवेद्य आपण देवासाठी करत असलो तरी नंतर खाणार तर आपणच असतो, तर त्याच्यामुळे तेलकट पदार्थ मी काहीच शक्यतो बनवणार नाही आहे. पण कुरवडी पापड जे आहे ते तर नैवेद्यापुरते तळावे लागणारच आहे, तर ते फक्त तळणार आहे. चला इथे माझी कणिक तर मळत आलेली आहे, झाकण ठेवून देते. आमच्या गॅलरीत बघा फटाकड्यांचा आवाज येत होता म्हणून मी बाहेर आले. गॅलरीला जाळी आहे म्हणून दिसत नाहीये. तर आमच्या वरचे एक आहेत तिवारी म्हणून, खूप उत्साही आहेत, फटाके फोडत आहेत छान. तर आता इथे टोमॅटो बघा शिजलेले आहेत कुकरमधून, मी काढले, थंड व्हायला ठेवून देते. आणि ना थोडे शेंगदाणे भाजून घेते. ह्या भेंड्यांची ना मी भरलेल्या भेंड्याची भाजी करणार आहे, त्यामुळे पटकन आता शेंगदाणे भाजून घेते आधी. भेंडी ते स्वच्छ धुवून घेतलेली आहे मी, एका कपड्यावर घालून घेते कॉटनच्या, वाळेल मस्त मग. तर सर्वात आधी सुरुवात करणार आहे मी गोडाच्या पदार्थापासून. आई नेहमी म्हणायची की गोडाच्या पदार्थापासून आधी सुरुवात करावी, तर थोडीशीच बासुंदी करणार आहे मी आज. दूध घेतलेलं आहे बघा, हे आमचं नेहमीचं म्हशीचं दूध आहे. त्याच्यामध्ये आधी मी साखर घालून देते आणि मागे जो मी काजू बदामचा जो मसाला केलेला होता ना तो सगळा मी इकडे काढून ठेवलेला आहे बाहेर, तो मी आता नंतर घालणार आहे. इथे बघा गाजर आता माझे किसून झालेले आहेत, तर गंजामध्ये यांना काढून ठेवते. आणि इथे बघा माझे शेंगदाणे पण भाजून झालेले आहेत. आता मी थंड करण्यासाठी बाजूला काढून ठेवते हे. त्या आधी कडल्यामध्ये तेल घेते मी, त्याच्यामध्ये मी टाकते जिरे. जिरे चांगले तडतडले तर आता गॅस बंद करून टाकते. यामध्ये मी सर्वात आधी घालते कढीपत्ता.
त्यानंतर मिरचीचे तुकडे, थोडेसे अगदी धणे. किसलेल्या गाजरामध्ये जी फोडणी झालेली आहे ती घालून टाकते. आणि मी थोडीशी साखर घालते आणि अगदी चवीपुरतं मीठ आणि व्यवस्थित इथे मिक्स करून घेते मी. याच्यावरती मी घालते आहे स्वच्छ धुवून चिरलेली कोथिंबीर आणि झाकण ठेवते कोशिंबिरीवर आणि साईडला ठेवते ही आता. आता इथे बासुंदीला एक चांगली उकळी आलेली आहे. याच्यामध्ये मी ना मागे करून ठेवलेली वेलची आणि काजू बदामची जी पूड आहे ना ती घालते. बदाम, चारोळे आणि वेलची पूड, त्याच्यामुळे एकदम मस्त सुवास सुटलेला आहे त्या बासुंदीला. सारासाठी रेडी करून घेते आहे. आता इथे मी एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे. मिरची घालते यामध्ये, थोडासा कढीपत्ता, कोथिंबीर एकदम थोडीशी घेतलेली आहे, थोडंसं मीठ. पटकन इथे मी तेल घालते, जिरे, तेल तापलंय, जिरे तडतडतायत चांगले. मिक्सरमध्ये बारीक केलेले टोमॅटो घालते, साखर घालते, व्यवस्थित ढवळून घेते. मीठ मगाशीच घातलं होतं मिक्सरमध्ये, त्यामुळे अजून घालत नाहीये, खारट होईल. आता इथे सार झालेलं आहे, वरून मी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, झाकण ठेवून देते याच्यावर. कुरवड्या पापड मी काढून ठेवलेले आहे तिथे तळण्यासाठी, साईडला ठेवते. आणि पहिल्यांदा पटकन आता आधी भेंडी चिरून घेते. मधून एक अशी उभी एक अशीच चिरायची आहे, त्यामुळे जास्त काही वेळ लागणार नाही त्याला. आणि भरलेली भेंडी करायची मी तुम्हाला म्हणलं होतं. ते ताटामध्ये आधी शेंगदाण्याचं कूट काढून घेते आणि हे एव्हरेस्ट का तिखा लाल आहे ना, मिरची पावडर घालते मी 2 चमचे. त्यानंतर थोडेसे जिरे, थोडासा ओवा घेते आणि मीठ. तर तिथे मी थोडासा चिंचेचा कोळ घालते.
मस्त मिक्स करून घेते. चिंचेचा कोळ नसेल तर आपण लिंबूसुद्धा पिळू शकतो. पटापट ह्या भेंड्या जरा भरून ठेवते. तर आजचं वातावरण एकदम भक्तिमय आहे. सगळीकडून रामनामाचा जप येतोय. तेल घालून घेते मी आता आणि ह्या सगळ्या भेंड्या ज्या आहेत त्या ठेवून घेते. तर पहिल्यांदा एक कुरवड्या पापड तळून घेते. तर आता इथे भेंडी बघा सर्व बाजूंनी व्यवस्थित आहे ना शिजलेली आहे आणि तळण माझं तळून झालेलं आहे. आता तवा ठेवलेला आहे, पोळ्या करून घेते पटकन. तर रेवा पण बघा नैवेद्यासाठी एक पोळी करणं चालू आहे. माझं लाटणं घेऊन बसली आहे मॅडम. ओ केस मागे कर ना, मी तुला बो बांधलेला कुठे गेला? हा नीट केस मागे कर, गुड गर्ल. हा बघ, दाखव पोळी दाखव. अरे वा मस्तच केली आहे. अरे वा छान छान. आता जास्त नको करू मग खराब. अरे वाची पोळी बघा किती छान झाली आहे, है ना? तू सांग, मी पोळी केली छान छान.
मी पोळी केली आहे.
कोणासाठी केली?
माझ्यासाठी मी खायला आले सगळं.
नाही, बाप्पाला पण ना.
मी बाप्पाला सगळी तुट पोळी देणार आहे.
हा, आणि आज काय आहे? आज जय shreeram आहे ना?
त्याला हा.
आज जय shreeram काय आहे माऊ?
आज बदला करिये.
काय?
आज बदला करिये.
तर नैवेद्य तयार आहे इथे. इथे बघा पोळी आहे, पापड कुरवडी आहे, बासुंदी आहे, टोमॅटोचं सार आहे, भाताची मुदी, त्यावर तुळशीपत्र आणि ते भरलेल्या भेंडीची भाजी. आणि खास आपले लाडके हनुमान बाप्पा आहेत, त्यांच्यासाठी हा पपईचा फळाचा नैवेद्य ठेवलेला आहे. तर कशी वाटते ही थाळी? किती छान सजली आहे ना?
हा दाखव बेटा नैवेद्य.
नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि, नैवेद्यं समर्पयामि.
जय shreeram बोला, जय shreeram. हात जोड.
जय shreeram.
काय झालं बेटा? हा देणार तुला पापड, देणार ना बेटा. तो दादा बघ, दादा पण आता अजून खाल्ला नाही ना.
हे देवा, आपले नैवेद्य स्वीकार करावे.
मम्मी, तुम्ही पोळी पण आहे.
हा पोळी देणार, पोळी देणार.
चल.
माझी पोळी पण आहे.
हा देणार, तुझी पोळी देणार. चल. हा आता ऋषी हे केलं ना, नैवेद्य दाखवलं ना.
हा.
जय shreeram बोला.
जय shreeram. रामो राजमणि सदा विजयते रामं जपे सर्वदे रामेण व्यथा दिशाचरचमु रामाय तस्मै नमः. नामानासि जनाभिरं
रामा नास्ति परायणम परतरम
रामस्मरासो स्वरं रामे चित्तलयं सवादवतु मे.
सदा भवतु मे भो ram मामुद्धरम.
भो ram मारुतरम.
आपदामपहर्तारम म्हण.
आपदातपरतारं
दातारं सर्वसंपदाम
दातारं सर्वसंपदां
लोकाभिरामं श्रीरामं
लोकाभिरामं श्रीरामं
भूयो भूयो नमाम्यहम.
भूयो भूयो नमाम्यहम्.
चला छान. बस बेटा, दादाजवळ बस. ऋषी घे पटकन. हा दादाजवळ बस जेवायला. शाणी आहे रेवा.
मस्त आहे बा रस आणि हे.
रस नाही बेटा, टोमॅटो सारे.
टोमॅटो सार आणि हे. पण मम्मी, टोमॅटो साराला थोडस तिखट कमी आहे.
दादाची काय झालं?
हा तिखट मी मुद्दाम कमी घातले रे बाळा, रेवानी मग अजिबात खाणार नाही ना म्हणून.
मम्मी, इथे काय झालं इथे?
पण भेंडीच्या भाजीला घातले बघ, ती खाणार नाही भेंडीची भाजी.
मम्मी, मम्मी, इथे काय झालं?
दादाला ना लागलं ग ते तिथे, तो हे ते पाईप आहे ना, तो लागला चुकून त्याला, तिकडे गेलेला गॅलरीत.
झालं नाही.
आणि आता बासुंदी खाऊन बघ, गोड आहे बरोबर का साखर घालायची?
मम्मी, मम्मी, काली माता त्याला भले कलर आहे.
हा बेटा, काली माता बरं का. हा आणि केस मागे कर. मी तुला क्लिप लावलेला कुठे गेला?
कलर.
हा तुझी पोळी खा तू. हा बासुंदी सोबत खा ना, बासुंदी सोबत गोड आहे.
मस्त आहे बा.
थांबी वाजवते.
बासुंदी सोबत खा.
मस्त आहे बासुंदी.
आजचा बेत मस्त आला ना, कमी तेलकट एकदम.
हा.
ठीक, चला आवरा पटापट. तो झालं की मग मी जेवते मग. हा काय पाहिजे सांग मला. इतका सगळा स्वयंपाक होण्यासाठी 2.5 तास लागले आणि मी करता करता तुमच्याशी बोलतसुद्धा होते म्हणून. तर खरंच खूप मेहनत घेतली आहे आजच्या व्हिडिओसाठी सुद्धा, कारण बरं नव्हतं आणि सर्दीमुळे ना कसं डोकं जरा जाम झालेलं आहे, बाकी नाक तर गळत नाही आहे त्यामुळे. आणि आजचा दिवस खरंच इतकं प्रसन्न वाटतंय ना, म्हणजे मी जेवण बनवताना जप वगैरे असं करायला सांगितलेलं माझ्या आजीने, ते तर मी करायचेच. पण आता इथे बाहेर ना जे सतत रामनाम चालू आहे, तर आज खरंच जपाची गरजच नाही पडली, सतत कानावरती रामनामच चालू आहे. त्यामुळे खरंच अतिशय प्रसन्न आणि मंगलमय वातावरण आहे आज. आणि आज संध्याकाळी 5 वाजता आमच्या इथून पालखी निघणार आहे. तर बघूया आता त्याच्यामध्ये, त्याच्यासाठी पण मला नंतर संध्याकाळी तयार व्हायचे, पण डिपेंड आहे. आता काल तर ताप होता, आज परत ताप आला असं, कारण व्हायरलचं सांगू शकत नाही, त्यावेळेला परत येत असेल, म्हणजे संध्याकाळी जर परत आला तर मग मला जाता येणार नाही. तर दुपारी जेव्हा रेवा झोपली तेव्हाच माझी रांगोळी मी काढून घेतली आहे आणि रांगोळी मी तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. तर आता पटकन मी आधी दिव्यांची तयारी करून घेते, कारण आमच्या इथे खाली पालखी येणार आहे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, ram आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, ram आएंगे.
तर सर्व दिवे लावून तयार आहेत.
ram आएंगे आएंगे ram आएंगे.
आता मी बाहेर रांगोळीपुढे दिवे ठेवते.
ram आएंगे आएंगे ram आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, ram आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, ram आएंगे. ram आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. ram आएंगे तो अंगना सजाऊंगी, दीप जला के दिवाली मैं मनाऊंगी. मेरे जन्मों के सारे पाप मिट जाएंगे, ram आएंगे. मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, ram आएंगे. ram झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी. ram झूलेंगे तो पालना झुलाऊंगी, मीठे मीठे मैं भजन सुनाऊंगी. मेरी जिंदगी के सारे दुख मिट जाएंगे, ram आएंगे.
मेरी झोपड़ी के भाग आज खुल जाएंगे, ram आएंगे। मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं ram को खिलाऊंगी। हो मैं तो रुचि रुचि भोग लगाऊंगी, माखन मिश्री मैं ram को खिलाऊंगी। प्यारी प्यारी राधे प्यारे श्याम संग आएंगे, ram आएंगे, ram आएंगे आएंगे।
आत्ताच आम्ही देवळात जाऊन आलो आहोत. पालखीचं दर्शनसुद्धा झालं, खूप छान. आणि जितकं जमलं तेवढं मी शूट केलं आहे. आणि आता रेवाला लागली आहे भूक आहे ना, छान छान प्रसाद पण दिलाय आम्हाला. ओ ओ पप्पी घेतो माझी. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक मनपूर्वक धन्यवाद. आहे ना बेटा? हा, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.